संजय राऊतांना सात जन्म घ्यावे लागतील, त्यांचं डोकं फिरलंय, मुख्यमंत्र्यांच्या टीकेवरून भरत गोगावलेंचा हल्लाबोल. शिवसेना आमदार भरत गोगावले यांनी ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांच्यावर खरमारी टीका केल्याचं पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये बोलत असताना संजय राऊत म्हणाले, अक्षय शिंदेच्या भोवती एक रहस्यमय पडदा निर्माण झालाय. त्या पडद्यामागचे सूत्रधार अद्याप अदृश्य आहेत. का त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला, असा सवाल करत संजय राऊत यांनी devendrafadnavis, eknathshinde यांना केला. तर असंही म्हणाले की शिंदेचा एन्काउंटर शिंदेनी केला तर दुसरे शिंदेचा एन्काउंटर जनता करेल. दरम्यान राऊतांच्या या टीकेवरून भरत गोगावले यांनी त्यांच्यावर निशाणा साधलाय. संजय राऊत यांचं डोकं फिरलंय, त्यांना ठाण्याच्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल, असं म्हणत आमदार गोगावले यांनी राऊतांच्या टीकेला खरमरीत प्रतिक्रिया दिली आहे. तर एकनाथ शिंदेंचं एन्काउंटर करायला संजय राऊत यांना सात जन्म घ्यावे लागतील. महायुतीला पुन्हा संधी जनता देणार म्हणून संजय राऊत यांच्या पोटात दुखतंय. अक्षय शिंदेनं केलेलं पाप कृत्य हे जर बाहेरच्या देशात असता तर त्याला तिथल्या तिथं गोळ्या घालून ठार केलं असतं, असं गोगावले यांनी म्हटलेलं आहे.
संजय राऊतला अजून कळलं नाही की मुख्यमंत्री शिंदेंवरतीच तो बोलतो, आम्हाला माहिती आहे, पण मुख्यमंत्री शिंदेंचा एन्काउंटर करायला संजय राऊतला सात जन्म घ्यावे लागतील आणि जनतेने स्वीकारलेलं आहे की मुख्यमंत्री eknathshinde हे आपल्या गरिबांचे मसीहा आहेत, त्याच्यामुळे पुन्हा एकदा संधी गरिबांचा मसीहा ह्याला जनता देणार आहे ह्या महायुतीमध्ये. आणि म्हणून त्याच्या संजय राऊताच्या जे काय पोटात दुखतंय ते त्याला खतखतंय, ते त्यामुळे त्याला ते बोलावं लागतंय. जी वस्तुस्थिती होती, अक्षय शिंदेनी केलेलं पाप, केलेलं कृत्य हे खरं म्हणजे बाहेरच्या देशात असता तर तिथल्या तिथेच गोळ्या घालून त्याला ठार मारला असता, परंतु आपली न्यायव्यवस्था थोडी वेगळी असल्यामुळे त्याला वेळ लागतो. परंतु त्यांनी जेव्हा जे पोलिसांवरती हत्यार उभारायचा प्रयत्न केला तेव्हा कोणी जरी असलं तरी ते सोडणार नाही. एक तर तुझं कृत्य काय आणि तू करतोयस काय, त्याच्यामुळे संजय राऊतचं डोकं फिरलंय, त्याला ठाण्याच्या वेड्याच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागेल असं मला वाटतंय.
Bureau report, S B N Marathi.